हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील कोळसा येथील प्रसिद्ध असलेल्या श्री खंडोबा यात्रेनिमित्त भव्य जंगी शंकरपटाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर होते, तर उद्घाटक म्हणून डॉक्टर अंकुश देवसरकर नांदेड हे उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून भास्करराव बेंगाळ, अध्यक्ष, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा, दिलीपराव देसाई, जिल्हा अध्यक्ष, काँग्रेस कमिटी हिंगोली, द्वारकादास सारडा, माजी जिल्हा परिषद सदस्य, संजय भैया देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य ही सर्व मान्यवर मंडळी उपस्थित होती. संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या श्री खंडोबा यात्रेनिमित्त शंकरपटाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, डॉक्टर अंकुश देवसरकर, ॲडव्होकेट सचिन नाईक या सर्व मान्यवरांचा सत्कार विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष भास्करराव बेंगाळ यांनी केला. भव्य शंकरपट पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रेक्षक उपस्थित होते. ITV Marathi न्यूजसाठी समाधान कांबळे, हिंगोली.